हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. हे बघा, असं हे सगळं सह्याद्रीत भाताचं नुकसान झालं आहे. पाऊस आज थोडासा कमी आला आहे आणि ही भातं अशी पडली आहेत आणि भातं आता ही जम वाप्यातच म्हणजे आडवी पडून खाली कोसळल्यामुळे ही भातं अशी वाप्यात रुजलेली आहेत आणि आता शेतकऱ्याच्या पदरात काय पडणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खूप नुकसान झाले आणि हृदयद्रावक असं व्याकुळ झालेलं आहे शेतकरी, बोलू शकत नाही. तर याच्यासाठी काय करावं तुम्ही सुचवा. दाखवतो तुम्हाला. हे बघा कशा पद्धतीनं भात लोंबावरच ते त्याला अंकुर फुटलेले आहेत आणि मग आता ह्या पुढचं वर्षभर शेतकऱ्यानं काय करायचं असा प्रश्न निर्माण झालेला आहे. बघा, आणि ही हाक सरकारपर्यंत पोचवावी अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.